नाही काही कारण आहेत त्या कारणामध्ये एक असं दिसतं की अलीकडं ह्या ज्या एजन्सीज आहेत ईजी असेल सी बी आय असेल आणि दुसऱ्या एजन्सीज असतील त्यांचा गैरवापर मोठ्या प्रमाणात विरोधी आवाज हा दाबण्याच्यासाठी केला जातो असं दिसतंय त्याचा फायदे उदाहरण असतो की काँग्रेस पक्ष त्यांचं जे बँकेचं अकाउंट आहे ते गोठवलं बँकेचं अकाउंट त्यांचं गोठवल्याच्यामुळं त्यांची फचार यंत्रणे जे काही त्यांनी नियोजन केलं होतं ते संकटात आल्या छपाई झाली लोकांचा प्रवास प्रचाराचा संबंधीच्या वाटीच्या सुविधा या सगळ्या गोष्टी या पद्धतीनं त्यांचं खातं गोठवून त्या ठिकाणी थांबवल्या आणि एका दृष्टीनं देशाच्या महत्वाच्या पक्षाला आज प्रचार करण्याच्या साथी साधन चालवली ही सुद्धा उपलब्ध करून द्यायची नाही त्यांची स्वतःची ही चोखाची भूमिका या भूमिके झाली नव्हती आज त्या ठिकाणी ती झाली दुसरी गोष्ट अशी एक की राज्याचे तर प्रमुख नेते जे आहेत त्या प्रमुख नेत्यांच्यावर इझी तत्काल ज्या एजन्सीज आहेत त्यांचा वापर करून त्यांच्यावर कारवाई करण्याचा उद्याचा प्रयत्न केला जातो याचं पहिलं उदाहरण झारखंडचे मुख्यमंत्री ते आदिवासी आहेत हे आदिवासीनचं राज्य आहे आणि अदिवासीनच्या राज्यात अतिशय ज्यांचा फभाव आहे अशा व्यक्तीला काही त्यांचा आरोप करून चौकशी राहून त्यांना तुरुंगात मुख्य मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकल्याचा समजून येत तो झाला आणि आता अजून ते केजरीवाल यांना गेले काही दिवस आम्हाला वाचायचंच होतं त्यांच्यावर काहीतरी कारवाई केली जाईल त्यांना आतापर्यंत सात आठ समन्स आणि काल त्यांना अटक केली अटक कशासाठी केली तर मध्य धरून प्रत्येक राज्यामध्ये मध्य धोरण असतं आणि त्यांनी त्याची फॉलिसी तयार केली ती फॉलिसी तयार करण्याचा अधिकार हा मंत्रिमंडळाचा असतो कुठल्याही गोष्टी असा शेवटी मंत्रिमंडळामध्ये काय मंत्रिमंडळामध्ये त्या राज्याच्या वेगवेगळ्या प्रश्नाचे धोरणं ठरवण्यामध्ये अधिकृत यंत्रणा आणि त्या मंत्रिमंडळाने ती फॉलिसी ठरवली त्या हॉलिसीमध्ये सांगा काही चुकलं असेल की आणखीन काय असेल तर लोकांच्या सर्व जावा निवडणुकीचा प्रश्न उपस्थित करा कायदेशीर काही गेलं असेल तर कोर्टामध्ये जावा पण असं न करता तिसऱ्या एक तर दोन मंत्र्यांना पुढे अटक केली तिसऱ्या एका लोक राज्यसभेचा त्यांचा जो नेता आहे त्यांना अटक केली आणि काल की सुद्धा अटक केली म्हणजे राज्याच्या प्रमुखाला अटक करणं आणि त्यांनी धोरणं ठरवली त्या धोरणाच्यासाठी अटक करणं हे टोटल गैरवाजी आहे गैर चुकीचं आहे आणि आज आपण त्रिफळे गेलो म्हणजे सुद्धा अटक करण्याच्यासाठी सत्तेचा गैरवापर करायचा ईश्वरण आज हे राज्यभर सरकार आहे की ह्या निवडणुका फेर म्हणजे लोकऱ्या वातावरणात ती जी अपेक्षा आहे त्याबद्दलची चिंतेची अवस्था आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे मला स्वतःला दिल्लीची जी माहिती आहे त्या त्यामुळं एक गोष्ट दिसतं आहे की केजरीवालला अटक झाली त्याचा फायदा उद्याला केजरीवालच्या शंभर टक्के जागा निवडून येते मागच्या निवडणुकीमध्ये तिथं ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आता अकरा माझ्या लक्षात नाही ऐंशी का ब्याऐंशी आमदार असतात तिथं त्याच्यात दोनच जागा फक्त भाजपच्या आल्या बाकी सगळ्या केजरीवालच्या आल्या आता ही मागच्या अवस्था होती आता केजरीवाल अटक केल्याच्या नंतर त्या दोनसुद्धा येणार आहेत लोक केजरीवालच्या बाजूने करून देतील आणि ज्यांनी या सगळ्या कारवाई केल्या त्यांच्या ठळवळीत देतील वारा करून खातील मुख्यमंत्र्यांना अटक करणं सत्तेचा गैरवापर करणं निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या प्रकारचं दहशतीचं वातावरण करणं या सगळ्या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो आणि लोकशाहीवर आलेले हे संकट आहे या देशातल्या लोकशाहीवर असता असलेल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन जे अनिवाय झाले नाही किंवा अनिवाणीच्या काळामध्ये लोकांनी ज्या पद्धतीने आपली सामुदायिक शक्ती दाखवली तशी शक्ती ही या निवेदकीत सुद्धा दाखवावी आणि दाखवती हा माझा विश्वास भाजपला इतर ठिकाणी त्यांना फटका बसून म्हणून केलेलं आहे भाजपने नाही सर्वच आहे की एक प्रकारचं दहशत निर्माण करणे हे अनेक ठिकाणी आहे इतर ऐकागीचं इथं कोणाचं तर कोणाचं काय कर या सगळ्या गोष्टी या इच्छा लेवलला सुद्धा होतात त्यात आता देशपातळीच्या लेवलला करायची ही भूमिका घेतली आणि या फुली असं कधी नव्हतं हां जाहीर संघटना जर बोलतील ती का ठानी करतील पण तुम्हाला लोकशाहीचा अधिकारच बजावून द्यायचा नाही हे कधी या फुलीत देशात झालं नव्हतं आणि त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे याचा अर्थ आपण लोकशाहीचा गळा लावण्याचं काम आज या ठिकाणी सुरू झालेलं आहे हे याच्यातनं स्वच्छ दिसतं साहेब भाजपला शरद पवारांना मुळापासून संपायचं असा आरोप आपल्या बाजूने सरोज पाटील ठीक आहे साहेब पण राहुल गांधी असतील किंवा तेजस्वी यादव किंवा बाकीचे सगळे जे असतील इंडिया अलायन्सनी केजरीवाल यांना पाठिंबा दिलेला आहे अत्यंत महत्वाचा हा पाठिंबा असू शकतो पुढच्या नक्कीच म्हणजे आता मी जो मी

ही त्यांना फसतात याचा अर्थ काय याचा अर्थ लोकांना त्यांचं नेतृत्व मान्य आहे आणि नेतृत्व मान्य म्हणून काम करणाऱ्या एका चांगल्या माणसाला तुम्ही तुरुंगावर देत असता त्याला त्याचा लोकशाहीचा अधिकार गाजून देत नाही हे लोकांना आवडत नाही भ्रष्टाचाराचं एक मोठं आंदोलन केजरीवाल यांनीच स्वतः उभं केलं होतं आणि मात्र त्यांनाच त्या भ्रष्टाचाराच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न हा फक्त निवडणुकीपुरता निवडणुकीच्या भूमिका भूमिका आज केजरीवाल घेतात आणि त्यामुळे केजरीवाल यांना सहन होत नाही अशा प्रकारचं राजकारण सगळ्यांनाच अस्वस्थ करते राजकीय पक्षांची काय भूमिका नाही असं आहे की इंडिया आयलान्समधल्या फासाने जी भूमिका घेतली जवळपास सगळ्या राजकीय पक्षांची भूमिका ठीक आहे आज तामिळनाडूमध्ये त्याच ठिकाणी एका मनसावर आरोप झाले नंतर कोर्टाने त्यांना सुट्टी दिली आणि त्याच्यानंतर त्यांना पुन्हा मनसी करायचं होतं पुन्हा मनसी करायला करा गव्हर्नरने नाही म्हणून सांगितलं कुणाला करायचं तर त्यांना हा गव्हर्नरचा अधिकार नाही मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे आणि त्यांना शपथ देत नाही म्हणजे आज कोर्टाने वेगळी भूमिका घेतली कोर्टाने सांगितलं की शपथ द्यायच लागेल हा तुमचा अधिकार नाही पण गव्हर्नर शपथ द्यायचा नाही ही भूमिका स्वतःच्या माणसाने घेऊ शकत नाही त्याला दिल्लीवर नको तर सांगितलं की असं असं तुम्ही करा आणि म्हणून असलेले राज्यांचे अधिकार सुद्धा नाही आणि आज केजरीवाल झाले उद्या बाकीच्या ठिकाणी झारखंड झाले केजरीवाल झाले ठीक ठिकाणी या प्रकारचं दहशतीचं वातावरण निर्माण करणं आणि सत्ता आपल्या हातात ठेवणं हे त्याचं सूत्र आहे जागा आपण आम्ही मान्य केलं मान्य नाही केलं आमच्यावर इच्छितो माझी इच्छा आहे पण सगळ्यांची चली पाहिजे कारण त्याच्यामध्ये हा निर्णय फक्त माझ्यावर होणार नाही त्याच्यामध्ये मानशिया तालुका अकलू येतं त्याच्यामध्ये सांगोळा तालुका येतं त्याच्यात फर्थन येतं त्याच्यात मान थाव येतं या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन त्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत अंतिम थेतेचा निर्णय पूर्ण बायबलाना कळाला तर केजरीवालांना अटक केली निवडणूक आयोगाने कळवता केजरीवालांना अटक केली ही घटना वाटत नाही हे काही विवंती नाही एका बाजूला ईडीचा कारवाई होत मात्र दुसऱ्या बाजूला भाजप इलेक्टोरल बॉन्ड्सवर कुठेच काही भाष्य करत नाहीये सुप्रीम कोर्टाने क्लिअर इंस्ट्रक्शन्स दिले सुद्धा मात्र बाराखंड इलेक्टोरल बॉन्ड्सवर काही भाष्य केलं कशासाठी व्यस्थ केलं पैसे त्यांनी नाही सगळ्याच्या रक्कम ही त्यांच्याकडे आली आहे आणि या युक्शांचा आधार घेऊन त्यांनी जे काही जमा करायचं ते जमा केलेले त्याची चर्चा होणं त्यांच्या हिताचं नाही म्हणून गफवत कोर्ट पुन्हा पुन्हा सांगतं सांगते सुप्रीम कोर्ट सांगते पण म्हणून सुप्रीम कोर्टातसुद्धा काही ना काहीतरी कारण म्हणून ते खुलं ढकलतात आपल्याला पन्नास पंचावन्न वर्षाचा अनुभव आहे हो दोन हजार चौदाला राज ठाकरे स्वतंत्र लढले दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी बरोबर आले आणि आता भाजप बरोबर जायचा ते निर्णय घेताना आपण बघतोय किती त्यांना यश मिळेल असं वाटतं माहिती ते किती जागा व्यवस्था आहेत एक व्यवस्था आहेत का दोन व्यवस्था आहेत आता बातमी मुंबईच्या फैफरला दा दोन जागेची आहे त्यामुळे एक दोन जागे असं काही यश त्याचा काय परिणाम होणार नाही त्या बीडीच्या जागेवरून बजरंग सोनवणे यांनी खूप मोठ्या उत्साहात तुमच्या पक्षात प्रवेश केला पुण्यामध्ये दुसऱ्या बाजूला ज्योती मेट्यांचं काही ठरतं आहे का ना माहिती नाही अजून निर्णय आम्ही घेतले नाही आमच्या घर तशा शिवसेना आहेच नाही असं नाही पण त्या शिवसेनेच्यासाठी तिथल्या प्रमुख लोकांशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतला जाईल साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटून माहितीकडे गेला परंतु जसजशा निवडणुका जवळ येतात तस तशा आपल्या शरदचंद्र पवार गटामध्ये इन्कमिंग अधिकच वाढलेले निलेश लंकी आले हे आणखी येईल तुम्ही आत्ता दिसते यापेक्षा अधिक लोक येते खरं उमेदवारांच्या निवडीचे निर्णय दुसऱ्या बाजूने एकदा जाहीर झाली की तुम्हाला कळेल आणखी तिथे लोक होत असेल साहेब काल महायुती महाविकास आघाडीची बैठक झाली त्याच्यामध्ये जागा संदर्भात काय ठरले का अंतिम निर्णय कधीपर्यंत होऊ शकते संदर्भात काँग्रेसचा जागा मात्र याची सांगलीची त्यावरती काल उद्धव ठाकरे यांनी त्यांचा उमेदवार जाहीर केलाय ते नेमकं काय झालं कालच्या बैठकीत बैठक अशी झाली माझं इथे असे होतं त्यामुळे मी निघून आलो आणि त्याच्यानंतर तिची बैठक काल दुपारी पाच वाजेच्या नंतर पुन्हा सुरू होणार होती त्याचे बसले होते पण त्याचं फायनल फिक्चर अद्याप माझा करून मी असं कुठे लढणार नाही मी उभा राहणार नाही आता राहून गावी थोडी करत ऐशी आहे की आज मोदी गव्हर्नमेंट जो आहे डेमोक्रेसिक राईट हर आदमी का जो है इसके ऊपर आघात कर इसकी शुरुआत खाली दिल्ली से नहीं थी झारखंड के मुख्यमंत्री सोरेन इनके ऊपर ऐसे ही कोई एलिगेशन किए गए और उनको एडेस्ट किया मुख्यमंत्री को एडेस्ट करने का काम का झारखंड में हुआ इसके बाद कई दिनों से दिल्ली सरकार के खिलाफ इस तरह की साजिश चल रही थी बार बार केजरीवाल जी को नोटिस देना उनके कागज को डिमोल करना इस पर ध्यान दिया था भारत सरकार ने और इसके लिए ई हो सी बी आई हो ये जो एजेंसी से इसका इस्तेमाल कर रहे थे आज उनको कर उनको एजेस्ट किया गया एजेस्ट का ही के लिए किया तो लीगल पॉलिसी फारी फाइनल करने के लिए हर राज्य में हर इश्यू पर पॉलिसी तैयार होती है उसटेट गवर्नमेंट का अधिकार है यहाँ केंद्र सरकार दिल्ली गवर्नमेंट ने अपने स्टेट में ये पॉलिसी तय की उस स्टेट का अधिकार है वो तो पॉलिसी तय की इसीलिए उनको एडजस्ट कर लिया मीनिस्टर हो या मीनि हो या मुख्यमंत्री हो उनकी जिम्मेदारी होती है कि कई इश्यूज़ पर पॉलिसी तैयार करके इस पर अमल करना यहाँ पॉलिसी तय की इस पर टीका तिरफली थी हो गई पॉलिसी विधड्रा की पॉलिसी विधड्रा करने के बाद फिर उनके खिलाफ केस किए और आज उनको एड्रेस्ट कर दिया इससे पहले उनके दो सांसद और मंत्री उनको भी एड्रेस किया था और अभी आखिरी नंबर केजरीवाल का है मुझे पूरा भरोसा है कि दिल्ली की जनता केजरीवाल के खिलाफ ये जो झूठा आरोप करके जो एक्शन लिया गया इसके बारे में अपनी रिएक्शन सभी भूटों में सामने रखेंगे मुझे पूरा विश्वास है कि अरविंद केजरीवाल को इसका फायदा हो जाएगा लोग उनको समर्थन देंगे और जिन लोगों ने ऐसा गर्द दिशे लिया, उनके अपनी जगह दिखाएंगे ये गठबंधन तोड़ने का कोशिश हो रही है सर